की देशामध्ये आदरणीय प्रधानमंत्री आणि अमित शहाजी यांचंच डुप्लिकेशन आपल्या इथे अमरावतीमध्ये आदरणीय खासदार बोंडेसाहेब आणि माजी खासदार नवनीत राणा त्यांचे यजमान करत राहतात. काल 4 तारखेला निवडणूक झाली. आदरणीय खासदारांनी 5 तारखेला पत्र दिलेलं होतं आणि रोज दिरंगाई, रोज दिरंगाई, रोज दिरंगाई. खासदार साहेबांनी मीटिंगमध्ये गेले, त्यांनी विनंती केली, पण पालकमंत्री जसं कोणताच प्रॉब्लेम सोडवू शकत नाही तसा हाही प्रॉब्लेम त्यांनी अजून कॉम्प्लिकेटेड केला, त्यांनी सोडवला नाही. एखादा समजदार जर पालकमंत्री असता तर त्यांनी ते अरे चला रे चला, तुम्हाला अजून एक बिल्डिंग देतो, तुम्हाला अजून एक ऑफिस देतो, तुम्ही हे घ्या आणि विषय संपवला असता. पण नाही, त्यांनी खालच्या दर्जाची वागणूक आम्हाला दिली. आमचा खासदार एक मागासवर्गीय समाजाचा आहे म्हणून मीटिंगमध्ये पण त्यांना तिसऱ्या ठिकाणी बसवतात, त्यांना उभं राहायला त्या ठिकाणी उभं राहावं लागतं, आल्याबरोबर खुर्च्या पण देत नाहीत आणि अतिशय घृणास्पद वागणूक या ठिकाणी आहे. ह्या सगळ्या प्लॅनिंगच्या मागे राणा आणि बोंडे आहेत आणि ते जे कार्यालय आहे खरं ते कार्यालय खासदारांना देण्यात यावं असं 2015मध्ये त्यांनी जे कोणी निवडून गेलेले खासदार आहे त्यांना देण्यात यावं. त्याचा जो GR म्हणजे जे काय त्यांनी नियमावली काढली होती त्याच्यामध्ये एक टाईपरायटर आणि हे सरकारकडनं प्लॅनिंगकडनं त्यांना मिळावं आणि जे काही प्रॉब्लेम्स येतात तिथं खासदार निवडून आलेले खासदार म्हणजे मग ते या जिल्ह्याला 2 खासदार निवडून येतात, एक वर्धेचे आणि एक अमरावतीचे, ते दोन्ही खासदारांनी ते ऑफिस चालवावं आणि त्याची मदत घ्यावी. पण अजूनपर्यंत तसं कधी झालेलं नाही की त्यांना टाईपरायटर वगैरे दिलेलं नाही आणि आता तर मागूनही देत नाही. म्हणजे माझं तर म्हणणं आहे की जे काही काल आम्हाला बघा लोकशाही आहे, आंदोलन करणं हा आमचा अधिकार आहे आणि आम्ही आंदोलन करणार. यांनी आमच्यावर जोर जबरदस्तीनं गुन्हा दाखल केलेले आहे, ठीक आहे करा, तुम्हाला इमॅच्युअर वागायचं असेल तर वागा, पण फक्त आमचा खासदार त्या ठिकाणी नाही बसला पाहिजे, काँग्रेसचे लोक तिथं नाही बसले पाहिजे, सर्वधर्म समभावाच्या विचारांची लोकं परिसरामध्ये नाही राहिले पाहिजे आणि कलेक्टरनीसुद्धा त्यांना सहकार्य केलं नाही पाहिजे. या सगळ्या गोष्टीचा धडापड त्या ठिकाणी सातत्यानं होत असतो. आम्ही काही घाबरत नाही बाबांनो, आज तुमची सत्ता आहे, उद्या आमचीही येईल. खूप सारी कामं करायची आहेत आणि त्या कामांमध्ये तुम्ही जर अडथळे आणत असाल तर ठीक आहे, आणा अडथळे. म्हणजे कालची वागणूक आदरणीय पालकमंत्र्यांची आणि त्यांचे जे सहकार्य आहे त्यांची ही खरोखर हास्यास्पद होती असं मला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं.
राज्य.